दूर उस आकाश की गहराइयों में एक नदी से बह रहे हैं आदि योगी. शून्य सन्नाटे टपकते जा रहे हैं, मौन से सब कह रहे हैं आदि योगी. योग के स्पर्श से अब योग मैं करना है तन मन. सांस शाश्वत सनन सननन प्राण गुंजन धनन धननन उतरे मुझ में आदि योगी. योग धारा छलक छन छन. सांस शाश्वत सनन सननन प्राण गुंजन धनन धननन उतरे मुझ में आदि योगी. उतरे मुझ में आदि योगी.
कारखानदारांना आव्हान करतो, जे लोक उचलून नेलेत फाकड्या सांगतो, तुमच्या वाहनाने माघारी जर नाही आणून सोडले तर माझं बी नाव सुरेश धस नाही, आणूनच सोडायला लावेल.
पर्वत जैसे यूं खड़ा है, हद से ज्यादा ये एड़ा है, छप्पन
बेरी पार्टी है बेनो आम्हा जीवलग मित्र हा मोठा भाऊ सारखो आहे.
ये तो चीर देगा हे है सुल्तान. पर्वत जैसे
राज्यभर आणि आरपारची लढाई करण्यासाठी आम्ही आता पुढे.
आया है जोर से बोलोगे तो चीर देगा, ये है सुल्तान। जोर से बोलोगे तो चीर देगा।
आपण कुठल्या हालातीमध्ये ऊसतोड कामगार काम करतात याचं वर्णन आता इथं करत बसण्याची वेळ नाही. त्यामुळे तुमचे प्रश्न सुटले पाहिजे ही भूमिका घेऊन भारतीय जनता पक्षाने याच्यामध्ये पाऊल टाकलेलं आहे आणि याची पूर्ण जबाबदारी, या आंदोलनाच्या नेतृत्वाची जबाबदारी आदरणीय सुरेश अण्णाकडे पक्षानं सोपवली.
करून आपला विश्वास देतो की आपण जी भूमिका घ्याल, आपण आपलं मार्गदर्शन कराल, त्या भूमिकेनुसार, आपल्या मार्गदर्शनानुसार आमचा पाचोरा वडगाव तालुक्यातला हा ऊस मुकादम परिवार, हा ऊसतोड कामगार हा तुमच्या.
तरी या वेळेस जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आपण ऊस तोडायला आया है ये बदला लेने, सामने न आना, जरा हटके रहना, ये है सुल्तान।
त्यांच्या रूपाने सुरेश भाऊ धस एक चांगला संघटन लोकनेते गोपीराव मुंडे यांच्या आशीर्वादाने प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक आदिवासी जनतेमध्ये.
सामने न आना, जरा हटके.
त्या काळाच्या संकटामध्ये सुद्धा स्वतःचा जीव धोक्यात अख्ख्या राज्यभर फिरतात आणि मला
भूलने की भूल करना नहीं, कुछ भी होने दो फिर
मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांचा हा अभ्यास आणि त्यांची जी लढाऊ वृत्ती आणि आक्रमकपणा पाहून त्यांना संपूर्ण महाराष्ट्रभर फिरून आपल्या ऊस कामगारांच्या प्रश्नाविषयी मांडणी करण्याविषयी त्यांना
देखो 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 अंगार है सुल्तान, देखो देखो देखो।
मध्ये जाऊन तुम्हाला संघटित करणं, तुमच्या मागण्या ऐकून घेणं आणि त्या सरकार आणि साखर संघापर्यंत मांडणं, असं या परिसरात तरी पहिल्यांदा. तोड कामगारांच्या पाठीमागं सुरेश धस उभं राहतात हे काही सरकारला पचलं नाही आणि त्यातून मुळाचं राजकारण करून अण्णांवर त्यावेळेला गुन्हे दाखल करण्यात आले. पण बांधवांनो,
गोपीनाथरावांना साडेचार वर्षातलं उपमुख्यमंत्रीपद सोडता त्या माणसाच्या नशिबी कुठलंच पद आलं नाही आणि नंतर आलत तर बिचाऱ्याचं सत्कार सुद्धा होऊन दिला नाही. हे नियतीचा बघा किती वाईट करून ठेवलं. त्या माणसाच्या आयुष्यात पद मिळालं नाही, पण जनतेच्या मनातलं पद.
सौगंध मुझे
इस मिट्टी की मैं देश
आणि तुम्ही करोनाचे नियम लावले, आता जाताना काय करोना संपला काय महाराष्ट्र?
ये देश नहीं झुकने दूंगा।
आणि कोरोनाच्या काळात हम आपके है कौन, हम आपके है कौन, सलमान खान का पिक्चर माग ढकलून दिलं आम्हाला, वाऱ्यावर सोडलं. त्यावेळेस एवढे अजून नाही म्हणले, इथं राहायचो नाही म्हणले. तीन एकरात साडेतीन एकरात आठ आठ हजार मजूर कोंडले. कोरोनाचा कोणता सोशल डिस्टन्सिंगचा नियम आम्हाला लोकांना पाहा.
मैं उतने सूरज उगाऊंगा इस जल फरेब की आंधी में, जल फरेब की आंधी में.
माननीय धस साहेबांना विनंती करतो, तुम्ही जसं मा- मागल्या अधिवेशनात विधानसभेत आवाज उठवला, त- तळमळीने उठवला, तसंच आमच्या ऊसतोड कामगारासाठी आतापर्यंत आमच्या तांडापर्यंत कोणताच उ- नेता आलेला नव्हता, पण तुम्ही प्रथम आमच्या तांड्यापर्यंत आलेला आहात आणि तुम्ही तुमचे आभार मानतो आणि असंच आमच्यासाठी लढत राहा. आम्ही तुम्हाला.
मैंने वचन दिया भारत माँ को, तेरा शीश नहीं झुकने दूंगा.
लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांनंतर ऊस तोड कामगारासाठी या महाराष्ट्र राज्यामध्ये जर कोणी काम केलं असेल तर त्या नेत्याचं नाव आहे ते सुरेश अण्णा.
हे पिढी ऊस तोडती, पुढची सुद्धा पिढी ऊसच तोडायला ठेवायची. अरे माझ्यावर पाहिजे तेवढे गुन्हे दाखल होऊ द्या, मी घाबरत नाही.
वो जितने अंधेरे लाएंगे।
होय, पण खाली दगडावर खडकावर जरी तुम्ही हातरून टाकलं तर तिथं सुद्धा मला झोप येते. मी याच्यातच खुश माणूस. आणि लय जमा बी केलेलं नाही, लय खिशात नाही, जोच बी आहे. चलती का नाम गाडी, चलते चले जाओ, चलते चले जाओ, चलेंगे, चलते चलते कारवा बन जाएगा, असं म्हणून निघालेला आम्ही. कपाळाला मातीचं मस्तक माती लावून निघालेला माणूस आहे, भस्म लावून निघालेला माणूस आहे सरकार. आणि हे बाजू जी आमच्या ऊसतोड्यांची, ही बाजू मांडणारच.